कोणतं फळ दिसतंय? बघा, आता अननसाची निर्मिती कशी होते ते आपल्याला बघायची आहे. अननस आता हे बघा, बाकीचे काही फळं आहे, काही झाडं आहे, ते कशापासून तयार झाले? बी पासून तयार झाले. आता बघा, अननसमध्ये बी असतं का? तुम्ही अननस खाल्लेलं आहे? आता हे मध वरचा जो गर काढला आणि त्याच्यानंतर मध्ये जो भाग असतो तो आपण खाण्यासाठी उपयोग करतो. तर बघा, हे अननस आहे जो आता बघा, हा वरचा भाग दिसतोय तुम्हाला. हा, हे हे जर कापलं त्याच्यानंतर आपण काही दिवसाने वीस पंचवीस दिवस पाण्यात ठेवावं लागतं त्याला. आणि पाण्यात ठेवल्यानंतर बघा, या प्रकारे ते असं रोप तयार झालं. बघा, हे कोणतं रोप तयार झालं? अननसाचं. कोणतं रोप तयार झालं? अननस. मग अननस अननसाचं रोप तयार होण्यासाठी बीचा उपयोग होतो का? बी येतं का त्याला? नाही. तर अननसाचं रोप कशापासून तयार होतं? हे बघा, हे वरचं फुल दिसतंय तुम्हाला, या फुलापासून तयार होतं. आले लक्षात?